डोंबिवलीतील सुप्रसिद्ध खर्डीकर क्लासेसचा यंदाही दहावी व बारावीचा निकाल लागला 100%. या संदर्भात संस्थापक, व्यवस्थापक, शिक्षक आणि मुलांशी लोकसत्यवाणीच्या प्रतिनिधींनी घेतलेली मुलाखत चला तर पाहूया.
नमस्कार. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच Loksatyavani News. मी आज आहे डोंबिवली पूर्व येथे सुप्रसिद्ध क्लासेस खर्डीकर क्लास आणि या खर्डीकर क्लासमध्ये आज या 2023-24च्या वार्षिक दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट लागला आहे, जे चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेले आहेत ते माझ्यासोबत आज ते मुलं आणि मुली आहेत. आपलं नाव काय?
भूमी अरुण उंबरकर.
तू कितवीला होतीस?
मी यावर्षी दहावीला होते.
तुला किती टक्के मार्क्स मिळाले?
मला 82% मिळाले.
82. अच्छा, आता राहायला कुठे?
आता राहायला उमेशनगर, डोंबिवली पूर्व.
बरं बरं. आपलं नाव?
कोमल कृष्णा गायकवाड. राहायला कोपरला. आठवी, सॉरी, दहावीमध्ये मला 80% पडले.
किती टक्के? 80%.
80% पडले.
बरं, तुझं नाव?
माझं नाव सायली दशरथ पुजारी. मी राहायला कोपर वेस्ट आणि मला दहावीला 86% मिळाले.
अच्छा.
माझं नाव वैष्णवी शेट्टी आहे. मी राहायला लोढा हेरिटेज डोंबिवलीमध्ये आणि मला 80%
बरं, आता माझ्यासोबत अजून विद्यार्थी आहेत. बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव राजगोविंद ठुकरुल. मला आता ट्वेल्थला 80% मिळाले. मी राहायला ऐरेला.
अच्छा, बरं, तुझं?
माझं नाव रोहित नेवरेकर. तर मी डोंबिवलीमध्ये देस्तेपाडा येथे राहतो आणि मला ट्वेल्थमध्ये 80.83% मिळाले आणि मी असं म्हणू शकतो की to score better, prefer Khardikar.
Very good. अच्छा.
माझं नाव सोहम बांगम. मला दहावीमध्ये 86% मिळाले. डोंबिवली वेस्टला राहतो.
86% पडल्यावर तुला कसं वाटलं?
खूप छान.
पॅरेंट्स काय म्हणाले?
हां.
पॅरेंट्सने अभिनंदन तर केलंच असेल ना?
हां, त्यांनी सगळे रिलेटिव्हला कॉल करून सांगितलं.
ओके.
एक खर्डीकर क्लासेस म्हटल्यावर तुम्हाला असं काय वाटतं की बाबा आपण या क्लासमध्ये येऊन एक चांगल्या मार्काने आपण उत्तीर्ण होतो आहोत आणि आपल्याला टीचर जे शिकवतात ते टीचरांची शिकवण्याची पद्धत आपली कशी काय असायची आणि त्याबद्दल काय सांगू शकतेस?
खर्डीकर क्लासमध्ये आधी तर आम्हाला काही माहिती नव्हतं, म्हणजे थोडी माहिती मिळवल्यानंतर आम्ही खर्डीकर क्लासेसमध्ये आलो. तिकडची शिकवण्याची पद्धत म्हणजे प्रत्येक विषयाला वेगवेगळ्या टीचर्स आणि परत त्या म्हणजे प्रत्येक होमवर्क जास्त नाही द्यायच्या, होमवर्क कमीच असायचं, पण सगळं ते क्लासमध्येच क्लिअर करून घ्यायच्या. काही डाऊट्स असतील मॅथ्सचे, इंग्लिशचे, परत ग्रामर्सचे वगैरे, त्याचे सगळे डाऊट्स ते क्लासमध्येच क्लिअर करून घ्यायच्या.
म्हणजे अभ्यास करायला आपल्याला एक सुलभ होतं आणि सोपी पद्धतीने ते हां.
हां, एक म्हणजे सोप्या पद्धतीने जितकं जमेल तितक्या जास्त सोप्या पद्धतीने इथे म्हणजे शिकवलं जायचं.
शिकवतात. अच्छा. तुला काय एक्सपिरियन्स मॅडमचा?
मला माझ्या मते तर मी सांगेन तर खूप चांगला एक्सपिरियन्स मिळाला. मी जेवढे एक्सपेक्टेड केलेले त्याच्यापेक्षा मला जास्तच मार्क मिळाले आणि शिक्षकांची शिकवण्याची पद्धत इथे खूप चांगली आहे आणि प्रत्येक शिक्षक एकदम मुलांकडे लक्ष देऊन शिकवतो आणि प्रत्येक जे जे मुलांना समजत नाही ते मुलांना एकदम चांगल्या प्रकारे समजवतात आणि मेन म्हणजे आपण पहिले घाबरलं नाही पाहिजे.
अच्छा. हं. हं, हं. हं.
आपण शिक्षकांकडे एकदम नीटपणे डाऊट क्लिअर केले तर शिक्षक आपले फ्रेंड्स म्हणून आपलं ते एकदम नीट डाऊट क्लिअर करून घेतात आणि शिकवण्याची पद्धत इथे खूप चांगली आहे आणि मला खूप आवडली.
हं. हं.
मी तर बोलेन, east or west, Khardikar class is best.
अरे वाह! <chuckles>
खर्डीकर क्लासचा 100% रिझल्ट लागलेला आहे, तर त्यावर काय म्हणता?
खर्डीकर क्लासचा 100% रिझल्ट लागले यावर खर्डीकर क्लासचं खूप मोठं प्रयत्न आहेत आणि खर्डीकर क्लासने खूप सगळ्यांना म्हणजे मार्गदर्शन खूप चांगलं केलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला मार्गदर्शन केल्यामुळे खरंच हे शक्य झालं आहे. 100% निकाल लागला त्याच्यावर.
बरं. तू काय सांगशील अजून या संदर्भात तुम्हाला? हां?
मी माझा गॅप इयर होता 12वीच्या पहिला आणि मग मला खर्डीकरने खूप जास्तच हेल्प केली एज्युकेशनमध्ये आणि माझं बोर्ड पण चेंज होतं.
अच्छा.
मग हां, मी 12वीला होती.
तू 12वीला होती का? 12वी. हं.
माझं बोर्ड पण चेंज होतं. मग ग्रामरमध्ये, हिंदीमध्ये मला खूप डाऊट्स होते. पण टीचर खूप फ्रेंडली होती, खूप जास्तच फ्रेंडली होती.
हं. हं. हं.
मग त्यांनी मला खूप हेल्प केली.
अच्छा. म्हणजे एकंदरीत जो आपला घाबरटपणा असतो तो शिक्षक लोक, टीचर आपला तो घाबरटपणा घालवतात आणि त्यामुळे आपल्याला अभ्यास करण्याची जी धाडस निर्माण होतं ते त्यामुळे होतं, असं आपल्याला एकंदरीत म्हणायचं आहे.
हं. हां. हो.
म्हणजे एकंदरीत मुलांचा अनुभव, एक्सपिरियन्स घेऊ. तुम्हाला कसं या क्लासबद्दल एक्सपिरियन्स काय सांगाल? हो.
प्रत्येक शिक्षक चांगलेच आहेत आणि ते आपल्या परीने प्रत्येक मुलाला वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करत असतात आणि ते आपण जोपासून आपण आपल्या अभ्यासाच्या परीने मला आता 80% पडलेले आहेत आणि खर्डीकर क्लासमध्ये एकदम खूप छानपैकी मार्गदर्शन मिळाल्यामुळे मला 80% पडले.
हं. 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 हं, हं, हं. मग तू राहायला कुठे म्हणालास?
मी आयरीगाव, डोंबिवली.
जाऊन येऊन अपडाऊन म्हणजे इथे क्लासमध्ये इथे यायचं असतो.
हां.
बरं. बाळा, तू राहायचं कुठे?
हो, मी देसलेपाडा, डोंबिवली.
आणि देसलेपाड्यातून इथे या क्लासच्या इथे ईस्टला यायचंस.
हो, दररोज हो.
हां, हां.
तर मी असं सांगेन की ह्या क्लासमध्ये म्हणजे मला व्हिज्युअल डिसेबिलिटीमुळे माझ्या क्लासमध्ये स्टाफ आहेत, त्यांनी रायटर पण प्रोव्हाइड केले. म्हणजे एक्झामच्या वेळी जेव्हा आम्ही PMCसारखा आपण पेपर सॉल्व्ह करतो तेव्हा त्याचा मला खूप एक्झाममध्ये फायदा झाला.
हं. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या क्लासमध्ये जे प्रत्येक विषयाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, मॉडेल पेपर आहेत, ते सर्व पण सॉल्व्ह करून आमच्याकडून घेतले जाते.
हं.
त्यामुळे एक आम्हाला चांगली तयारी त्यांनी करून घेतली आमच्याकडून.
बरं.
तू दहावीला आहेस.
हां.
दहावीला तुझी टक्केवारी किती होती म्हणालास?
86%.
86. तुझा एक्सपिरियन्स कसा आहे? अभ्यास कशा मॅडम कसा अभ्यास करून घ्यायचा तुझं?
टीचर जे शिकवायचे ते एकदम सोप्या पद्धतीने कळायचं व इकडचे टीचर जे होते ते पण फ्रेंडली होते व क्लासकडून जे नोट्स मिळाले होते त्यामुळे देखील खूप अभ्यास झाला.
अच्छा. एकंदरीत हां, तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
खर्डीकर क्लास खूप छान आहे. म्हणजे बाकीच्या क्लासच्या तुलनेत जसं सगळ्या क्लासमध्ये एकाच वेळी एकाच टीचर सर्वांना समजवतात, पण इथे सर्व टीचर प्रत्येक विद्यार्थ्याला जितकं जास्त प्रयत्न द्यायचे तितकं स्वतःचे प्रयत्न देऊन प्रत्येकाला समजवतात वेगवेगळ्या पद्धतीने.
म्हणजे प्रत्येकाला टीचर आपला वेळ देतात असं म्हणायचं आहे.
हां, सर्वांना समान वेळ देतात.
आणि सामूहिक न घेता प्रत्येकाला जर एखाद्या विद्यार्थी अडचण असेल तर त्याला प्रत्येकाला बसून त्याला शिकवतात.
हो, जर एका विद्यार्थ्याला छोटा मोठा डाऊट असेल तर टीचर त्याला पूर्ण एक्सप्लेन करून आपला वेळ देऊन त्याला नीट शिकवतात आणि कोणत्याही कोणाच्या पण कोणत्याही अडचणी असू ते सगळ्या ते सॉल्व्ह करतात खूप छान पद्धतीने.
हां. हं. Good, good. अच्छा.
त्यामुळे सर्वांनी खर्डीकर क्लास नक्की जॉईन केला पाहिजे.
भविष्यात तुमचं आता आता तुम्ही 10वी आणि 12वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनी आहात. भविष्यात तुमचं या क्लासबद्दल काय विचार असणार आहे? याच क्लास जॉईन करून पुढे तुम्ही आपली शिक्षण जे पुढे आहे ते पूर्ण करणार?
हो, जर आमच्यासाठी जे फील्ड असेल आम्ही ते नक्की खर्डीकर क्लासमधून निवडणार आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही पुढचं सर्व आमचं करिअर करणार.
हं. बरोबर. म्हणजे 11वी 12वीच्या नंतर जे आपण पुढे जसं जसं आपण शिकू.
हं. तसं सायन्स वगैरे घेऊन तसं म्हणजे सर सपोर्ट करायला तर आहेतच.
हां. आहे.
सर सर बोलले की जे करायचं ते मनापासून करा, सपोर्ट आम्ही स्वतः करू तुम्हाला.
हं. हं, हं.
परत इथून पुढे म्हणजे करिअरमध्ये जेव्हा पण काही प्रॉब्लेम असेल तेव्हा सर आम्हाला सपोर्ट करतीलच, हे आम्हाला नक्की माहितीच आहे.
हं, हं. हं.
परत शिक्षणाच्या बाबतीत काही वेगळ्या गोष्टी असतील त्या बाबतीत परत सर म्हणाले की म्हणजे क्लासचं म्हणजे जो म्हणजे वेळात वेळ काढून म्हणजे कॉलेजमध्ये आणि क्लासमध्ये जास्त काही फरकच नाही आहे.
हं. हं. बरोबर. हां.
तसं म्हणजे करायचं असेल तर इथून पार्ट टाईम जॉब करूनसुद्धा शिक्षण घेऊ शकतो असं म्हणजे सर म्हणाले.
करूनही आपण शिक्षण घेऊ शकतो. हां.
तसं आता विचार चालूच आहे सायन्स वगैरे घेऊन इकडनंच पार्ट टाईम जॉब करून पुढचं करिअर करायचं.
बरोबर. हं, हं. खरंच एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यायची इच्छा आहे पण काही आर्थिक परिस्थितीतून समजा जॉब करावा लागत असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा शिक्षकांनी या सरांनी तशी एक सुविधा दिलेली आहे मुलांसाठी, बरोबर ना?
हो, बरोबर. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला सरांनी खरंच खूप चांगलं मार्गदर्शन केलं आहे. ज्यांच्या घराची परिस्थिती नाही आहे त्यांना पण त्यांनी मार्गदर्शन केलं आहे, पाठीशी येऊन त्यांना शिक्षण दिलं आहे आणि त्यांना पार्ट टाईम जॉब देखील केलेला आहे त्यांच्यासोबत.
हं. हं. हं.
पार्ट टाईम जॉब करायला त्यांना हे परमिशनसुद्धा दिलेली आहे व जॉब्स दिले आहेत मुलांना आणि त्यांच्याकडून शिक्षणसुद्धा करून घेतलेलं आहे.
खर्डीकर सर यांची एक सामाजिक बांधिलकी अजून एक आहे की जे खरोखरच विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी जे खरोखरच आर्थिक परिस्थिती त्यांची नाजूक आहे, अशा मुला किंवा मुलींना त्याच्या पाल्यांना काही आर्थिक फटका जास्त बसू नये म्हणून एक सामाजिक बांधिलकी या नात्यातून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी घडवले तर आहेतच आणि त्यांची फीसुद्धा माफ केलेली आहे, असे ऐकीव गोष्टी आहेत. तुला याबद्दल काय वाटतं?
सरांनी तसं तर म्हणजे काही गरीब गरजू मुलांना कमी पैशामध्ये तसं शिकवलेलं तर आहेच, पण काहींना विनामूल्यमध्ये पण शिकवलेलं आहे. कारण की काहींची आर्थिक परिस्थिती जरा जास्तच गंभीर असते, त्यामुळे त्यांनी विनामूल्य पण त्यांना शिकवलेलं आहे. आणि परत पार्ट टाईम एकीकडे जॉब करून तसंच एकीकडे खर्डीकर क्लासमधून लेक्चर अटेंड करूनसुद्धा त्यांनी मुलांचं करिअर घडवलेलं आहे. आणि त्यांची म्हणजे जे विद्यार्थी शिकून खर्डीकर क्लासमध्ये शिकून जे विद्यार्थी पुढे गेलेत ते नक्कीच आता काहीतरी मोठ्या पोस्टवरच आहेत असं सरांकडून मी खूप वेळा ऐकलं.
खर्डीकर क्लासेसच्या 6 ब्रँचेस आहेत आणि आता माझ्यासोबत अजूनही 2-3 विद्यार्थी आहेत, त्या ठाण्या ब्रँचेसमधून इथे आहेत आणि या 12वी उत्तीर्ण झालेले आहेत. किती टक्के मिळाले? तर तू आपलं नाव सांग.
माझं नाव मनस्वी रोडी, मला 91% मिळाले.
91%.
आर्ट्समध्ये.
ठाण्याच्या ब्रँचमध्ये आहेस?
हो, ठाणा ब्रांचमध्ये.
अच्छा, तुझं नाव सांग.
माझं नाव मनस्वी मोरे आहे आणि मला 87 मिळाले आणि ठाणा ब्रांच आर्ट्स.
किती टक्के मिळाले?
87%.
87. या खर्डीकर क्लासेसच्या संदर्भात एक्सपिरियन्स काय सांगाल?
खूप छान होता. सगळे आमचे जेवढे पण टीचर्स वगैरे होते खूप हेल्पफुल होते.
अच्छा.
आणि सगळ्यांनी खूप छान गाईड केलं. वीकली आमचं टेस्ट सिरीज वगैरे पण व्हायचं आणि भरपूर छान एक्सपिरियन्स होता.
तुझा अनुभव काय?
हो, आमचे टीचर्स खूप आम्हाला हेल्पफुल होते. आमचं मॅनेजमेंट वगैरे चांगलं होतं. इव्हन जे टेस्ट सिरीज होते आमचे प्रिलियम्स कंडक्ट केले गेले 2-2 महिन्यानंतर, तर त्याच्याप्रमाणे आमचं गायडन्स वाढलं. एंडिंगमध्ये पण आमचे अजून 2 प्रिलियम्स झालेले, फायनल्स झाले.
कॉलेजच्या व्यतिरिक्त असा अभ्यास वेगळा काय दिला जात असायचा की तो कसा काय असायचा? म्हणजे ॲक्च्युली कॉलेजला जे शिकवलं कदाचित जात न होत असते ते तुम्हाला एक्स्ट्रा इथे मिळत होतं का?
हां, आमचे टीचर्स असायचे, त्यांना ते जरा क्वालिफाईड असायचे, त्यामुळे ते आम्हाला सांगायचे की त्यांचे पास्ट पेपर्सचे एक्सपिरियन्स, बोर्ड्स आधी कसे कंडक्ट व्हायचे, आधी कशा प्रकारे एक्झाम घेतली जायची, कशा प्रकारे क्वेश्चन्स विचारले जायचे, तर त्याप्रमाणे आमचं सगळं गायडन्स झालं पूर्ण वर्ष.
अच्छा, अजून काय सांगू शकतेस, तुला काय एक्सपिरियन्स?
अजून great thanks to Sumedha ma'am, आमची जी हेड आहे डिपार्टमेंटची ठाणा ब्रांचची, त्यांनी आमचे खूप रिव्हिजन लेक्चर्स वगैरे ठेवले होते आणि मग आमचं रिव्हिजन खूप छान झालं.
भविष्यात तुमचा उद्देश काय आहे या क्लासच्या माध्यमातून पुढे?
खूप छान आहे. I would suggest की सगळे ॲडमिशन घ्यावे, खूप छान प्रकारे गाईड करतात.
आणि नवीन नवीन मुलांना काय सांगशील?
नवीन मुलांना ग्रेट मॅनेजमेंट आहे, खूप छान आहे.
नवीन मुलांना या
तुम्ही टीचर्सला सांगता ते खूप छान प्रकारे सगळं मॅनेज वगैरे करून देतात.
हां. अच्छा.
आणि जेवढं पण तुम्हाला डिफिकल्टीज
जर एखाद्याला जॉईन व्हायचं असेल क्लासमध्ये तर काय सांगशील हा क्लास संदर्भात?
क्लास संदर्भात खूप छान टीचर्स आहेत, क्वालिफाईड आहेत सगळे, भरपूर छान प्रकारे तुम्हाला सगळं मटेरियल्स वगैरे प्रोव्हाइड करतात आणि गाईड पण खूप छान करतात.
बरं. हां. बरं, धन्यवाद. ओके. माझ्यासोबत आहेत निरुपमा दुबे, यांनी ऑनलाईन या क्लासमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. क्या कहेंगे आप ये इसके खर्डीकर क्लासेस के बारे में?
तो मैं एक squash national level squash player हूँ और मैं लोनावला में मेरा ट्रेनिंग कैंप है। तो मैं रेगुलर क्लासेस तो अटेंड नहीं कर पाती थी, इसलिए मैंने खर्डीकर क्लासेस ज्वाइन किया, जो मेरा ऑनलाइन क्लासेस लेते थे। लक्ष्मी मैम मेरा केमिस्ट्री और दिवाकर सर मेरा फिज़िक्स लेते थे और उनके वजह से मैं मेरा पोर्शन कंप्लीट कर पाए और उनके सपोर्ट के बिना मैं कुछ नहीं कर पाती स्क्वॉश में या पढ़ाई में। तो मैं बहुत थैंकफुल हूँ उनके लिए और मैं सबको रेकमेंड करूँगी, जो भी अगर स्पोर्ट्स खेल रहा है, कि वो खर्डीकर में ज्वाइन करे, क्योंकि वो लोग आपके शेड्यूल के हिसाब से एडजस्ट भी करते हैं और आप खेल के साथ पढ़ाई भी में एक्सेल कर सकते हो।
खर्डीकर क्लासेसच्या माझ्यासोबत शिक्षक वृंद आहेत, या टीचर आहेत, यांच्याकडून मी जाणून घेतो या मुलांना कसं आपण एकंदरीत शिकवताना आपली पद्धत कशी असायची आणि आता जे मुलं बऱ्याच अंशी चांगल्या मार्क्स मिळालेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
It is because of their hard work, dedication आणि पूर्ण सहयोग करण्यामुळे this was possible. Thank you sir.
तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांची मेहनत तर आहेच. आम्ही पण त्याच्याबरोबर थोडीफार मेहनत घेतलेली आहे.
हां.
ते त्याच्या आता चांगले दिसून येत आहे त्यांची किती मेहनत त्यांनी घेतली आहे ती.
बरोबर. तुमचा एक्सपिरियन्स मुलांबद्दलचा?
सर्व सर्व मुलांनी चांगली मेहनत करून चांगल्या प्रकारे, म्हणजे रिझल्ट पण दरवेळेस 100% लागतोच आमचा, पण सगळ्या मुलांनी व्यवस्थित म्हणजे चांगल्या प्रकारे मार्क मिळवले याबद्दल खर्डीकर क्लासेसचे पण आभार आहे आणि आम्ही पण टीचरांनी खूप त्याच्यावरती एफर्ट्स घेतले.
मेहनत घेतली. काय सांगाल मॅडम, तुम्हाला एखाद्या विद्यार्थ्यांचा एक्सपिरियन्स काय असा आला आहे?
विद्यार्थी करतात अभ्यास, सांगितलेला अभ्यास मुळात म्हणजे विद्यार्थी पूर्ण करतात आणि आम्ही त्यांच्याकडनं टेस्ट घेणं, वेळच्या वेळेला एकेका धड्यावर एक धडा शिकवून झाला की प्रश्न विचारणं, टेस्ट घेणं, अशा प्रकारे आम्ही त्यांचा अभ्यास करून घेतो आणि मुलांनी पण तेवढीच साथ दिली. त्यामुळे आज हे यश जे आहे ते त्यांचं पण आहे आणि थोडंफार आमचा त्याच्यात खारीचा वाटा आहे.
तुम
मला तर असं वाटतं की इथे शिक्षक आणि मुलांचं ट्युनिंग चांगलं असतं. म्हणजे त्यांना जर काही येत नसेल तर ते विचारतात आम्हाला की मॅडम, हे आम्हाला जमत नाही, आणि आम्ही सुद्धा त्यांचा एक्स्ट्रा टाईम घेऊन त्यांना ते समजून सांगत असतो.
हां. हां.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की जास्त मार्क्स पडण्यामध्ये त्याचा दोघांचा सुद्धा वाटा आहे. मुलं पण तेवढी चांगली होती आमची.
काही मुलं घाबरट असतात.
हां, काही मुलं घाबरट असतात आणि पूर्ण वर्गात विचारायला त्यांना भीती वाटते.
भीती वाटते.
मग ते वर्ग सुटल्याच्या नंतर मग मॅडम आम्हाला हे वाटतंय किंवा हे नाही समजलं ते विचारतात. मग आम्ही पण आमच्या वेळ देऊन त्यांना घेत असतो. म्हणजे असं कधी हा हा ढो आहे, ह्याच्याकडे दुर्लक्ष करूया, हा हुशार आहे तर ह्याच्याकडनं जास्त आपल्याला मार्क्स मिळतील असं नाही बघत. 100% रिझल्ट कसा लागेल, जो ढ आहे किंवा ज्याला कमी येत आहे तो कसा जास्तीत जास्त चांगले मार्क्स काढेल इथे सुद्धा बघितलं जातं.
अच्छा, तुम्ही काय
पहिल्यांदा तर सगळ्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन, त्यांनी एवढे खूप चांगले मार्क्स मिळवले. इथे तर मी एवढंच सांगेल की आम्ही तर खूप मेहनत घेतलीच आहे विद्यार्थ्यांवरती, पण सर सुद्धा ते वर्गांवरती खूप कमीच जातात, पण त्यांचं प्रत्येक मुलाकडे बारकाईने लक्ष असतं. त्याने बघितलं आहे की मुलगा कसा आहे, किती वीक आहे, त्याच्यासाठी ते खूप मेहनत घेतात. ते टीचरला सांगतात की मुलं कशी करायला पाहिजे, त्यांना काय महत्त्व दिलं पाहिजे, त्यांना इम्पॉर्टन्स कशात आहे, अजून त्यांना गाईडलाईन्स करतात. म्हणून ह्याच्यात आमचं तर आहेच, आम्ही मुलांना खूप हे करतो, पण सरांचा सर्वात मोठा गाईडलाईन्स म्हणजे आमचे सर आहेत की ते प्रत्येक मुलाला काय हवं आहे, त्याच्यात काय वीकनेस आहे हे ते सर जास्त आमचे बघतात. म्हणून मी सांगेन की सर आम्ही तर टीचर आहोतच, पण सर्वात जास्त खर्डीकर सरांचं महत्त्व आहे की त्यांच्यामुळे हे सगळे मार्क्स मुलं मिळवतात किंवा आम्ही टीचर एवढा इम्पॉर्टन्स किंवा प्रोग्रेस करू शकतो. म्हणून thank you.
धन्यवाद. सुनील खर्डीकर क्लासेस म्हणजे खर्डीकर क्लासेसचे मॅनेजिंग डायरेक्टर जे आता सध्या संकेत खर्डीकर हे आहे आणि या क्लासेसच्या माध्यमातून मी त्यांच्याकडून जाणून घेतो आहे. संकेतजी, काय सांगाल बाबा, आपण हे जे मुलांना आपण जे हे सरांनी जे हे रोपटं लावलेलं आहे सुनील सरांनी, तर त्यानंतर जे आपण चालू ठेवलेले आहे याबद्दल काय सांगाल आणि किती वर्ष झाली या क्लासेसला?
आता आम्ही ह्या वर्षी जे आहे ते 30 वर्ष कंप्लीट केले ह्या क्लासेसला. आणि म्हणजे हे जे क्लासेस आहेत ते म्हणजे आम्ही ह्या वर्षीसुद्धा आमचा 10 म्हणजे ऑलमोस्ट 100% रिझल्ट लागलेला आहे आणि ऑलमोस्ट आम्ही 10 वर्षापासून कंटिन्युअस चांगलाच रिझल्ट देतो आहे. 100% रिझल्टच लागत आहेत आमच्याकडे. ह्या वर्षीसुद्धा म्हणजे एक 800-900 स्टुडंट्सपैकी फक्त एक 20 ते म्हणजे 15-20 स्टुडंट्स हे झाले असतील. म्हणजे आमचा रिझल्ट जो आहे तो खूप चांगलाच आहे सध्या ह्याच्यामध्ये. तर खूप आम्ही खुश आहे. म्हणजे आमचे जे स्टुडंट्स वगैरे पण आहेत खूप चांगल्या पद्धतीने, टीचर्ससुद्धा आमचे खूप एक्सपिरियन्स्ड आहेत, 10 ते 15 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांचा आहे, खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी मेहनत केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला रिझल्टसुद्धा खूप चांगला आहे. आमची एक स्टुडंट आहे निरुपमा दुमे, तीसुद्धा म्हणजे आता सध्या USला आहे ती आणि स्क्वॉश खेळता खेळता इंटरनॅशनल लेवलवरती खेळता खेळता तिने 12वी सायन्समध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मार्क्स आणलेले आहेत, तर त्याच्यासाठी पण आम्ही खूप प्राऊड आहोत.
माझ्यासोबत खर्डीकर क्लासेसचे संस्थापक आहेत सुनील खर्डीकर सर. खर्डीकर सर, काय सांगाल आपण हे जे खर्डीकर क्लासेसचे जे रोपटं लावलात ते कोणत्या साली लावलात?
हे 1993 म्हणजे 1993मध्ये लावलेलं आहे. आणि त्यावेळेसची विद्यार्थी संख्या जी होती ती फार कमी असायची होती.
बोर्डच्या परीक्षेचा रिझल्ट बघता तो जवळजवळ म्हणजे बोर्डला 10वीला 12वीला 15-15 लाख विद्यार्थी बसायचे, 40 ते 50% रिझल्ट लागायचे. म्हणजे 50% विद्यार्थी नापास असायचे. 50% विद्यार्थी नापास असणारे विद्यार्थी म्हणजे जवळजवळ 15 लाख विद्यार्थी नापास. अशा विद्यार्थ्यांचा विचार कोणीच करत नव्हता. मग आम्ही तो विचार करून हे सुरू केलं आणि त्याच्यानंतर मधल्या पिरियडमध्ये आता तर ह्या 10 वर्षामध्ये आमच्याकडे म्हणजे 15-20 वर्षामध्ये तर आता तर खूप चांगल्या चांगल्या पद्धतीचे विद्यार्थी म्हणजे जे 80% 90% मेरिट होल्डर विद्यार्थी आमच्याकडे आता घडत आहेत. आणि कच्चे विद्यार्थी तर घडतातच, पण कच्चे विद्यार्थ्यांसुद्धा म्हणजे जे वीक स्टुडंट्स आहेत त्यांचंसुद्धा आम्ही 100% गेल्या 10 वर्षामध्ये रिझल्ट लावतो आहे. खूप मेहनत घेतो आहे, आमचे टीचर्स खूप हार्ड वर्क घेत आहेत, मेहनत करत आहेत. हे खरी हां.
तर सर, मला असं एक म्हणायचं आहे की तुम्ही जे ह्या उत्तीर्ण होण्यामागे चांगल्या मार्काने जे मुलं उत्तीर्ण होतात या मागचं रहस्य काय?
कसं होतं की आमच्याकडे येणारे विद्यार्थी जे आहेत ते एकतर म्हणजे बरेचसे विद्यार्थी एक मानसिकदृष्ट्या खचलेले असतात आणि बऱ्यापैकी जवळ 70 म्हणजे 70 ते म्हणजे 60 ते 70 विद्यार्थी हे बाहेरून बसणारे कच्चे विद्यार्थी असतात आणि 40% विद्यार्थी संख्या ही आता सगळ्याच पद्धतीचे विद्यार्थी. पण हे खचलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही काय करतो, बाहेर काढतो. ते एकतर चुकीच्या मार्गाने जाऊ नये, कुठेतरी व्यसनाधीन होऊ नये, यासाठी आम्ही त्यांना सुरुवातीपासूनच काय करतो, कंटिन्युअसली त्यांच्यावरती मार्ग करतो, पॉझिटिव्हली त्यांना विचारसरणी देतो आणि मग ते पास तुम्ही होणारच, तुम्हाला हे यश येणारच, तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये इथे आल्यानंतर तुम्ही नापास होणार नाही, हे त्यांच्या मनावरती कंटिन्युअसली बिंबवलं. आणि एक नाही, दोन नाही, 3-3 महिने, 4-4 महिने हा कंटिन्यू त्यांच्या मी मानसिकदृष्ट्या मारा केल्यानंतर कुठलाही विद्यार्थी, कुठल्याही क्षेत्रामधला एखादा व्यक्ती तो घडतोच घडतो.